नमस्कार मित्रांनो, आपलं खानदेश बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये मी पुन्हा तुमचं एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे वरखेडी बैल बाजारमध्ये. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला पूर्ण बघा. भाऊ, जोडी कशी दिली हो?
हा,
जोडी कशी दिली? काय किंमत लावली?
त्यांचे 1.25.
1.25 सांगायला, 1.25 द्यायला.
हां, 1.5, 1 लाख.
द्यायला कितीला देऊन टाकणार आहे? 1.5पर्यंत देऊन टाकणार आहे का? दाताला कशी? दात दाखवा बरं.
करतात भाऊ, करतात.
करदात आहे का? कामाची गॅरंटी कशी आहे?
संपूर्ण.
संपूर्ण. तर मित्रांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी देत आहेत.
घोड्यासोबत चालला तर द्यायचा.
काय किंमत लावली भाऊ?
याचे 65,000.
65,000 का? दाताला कसा आहे भाऊ?
आदत जाते, आदत जात.
असं आहे का? कामाची गॅरंटी?
गाड्याला चालू आहे, टांग्याला.
टांगेल चालू आहे का?
येईन तेच ना काढा दादा पहिले. उसको तो लाओ पहिले बुला के.
काय किंमत लावली भाऊ?
त्याचे 41,000 सांगले जा.
41.
हो.
दाताला कसा आहे दाखवा.
करता ते, करता ते.
करदात आहे का? कामाची गॅरंटी सर्व आहे का?
सगळी गॅरंटी. हो, मार्का बसा सगळी गॅरंटी.
सौदा चालू आहे का मग?
त्याचे 65,000 सांगले जा. हा, 27 कम 32 का बल मागा हिसाब से मांगना था तो तू बोलना हिसाब से. नहीं, बैल भी ओरिजिनल है, जो पैसे वो ले कर लेना पैसे जोतने के बाद में उनसे. हाँ भाई, बच्चे को मारा वापस बोल दे. तू बोल दे मामा, तूने बोलना मैं ताप मार दे बस. तू बोला अपना ही पहला आवाज.
बहड़े अच्छे चलने की गारंटी बोल तलोदे के बहड़े हो. हाँ.
चलने की फुल गारंटी.
किती जाते?
कर दाते कर दाते.
भाऊ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव आसिफ हसन कुरेशी.
Mobile number?
9822169730.
जर कोणालाही जोडी लागली तर केव्हाही भेटू शकते का?
अरे घरी या, कवा बी जोडी घेऊन जा.
भाऊ, गाव कोणतं तुमचं?
लोहारा.
लोहारा का? तर मित्रांनो, तुमचा भाऊचा नंबर दिलेला आहे तुम्हाला.
तालुका पाचोरा.
कोणालाही जोडी लागली तर कधीही घेऊ शकता. त्यांची दावण दाखवतो मी तुम्हाला.
किंवा
भाऊ, जोडी कितीला आहे?
हे जोडी का?
हां.
65,000 किंमत आहे.
65,000 किंमत आहे का?
हो.
दाताला कशी दाखवा.
दोन्ही करदाते.
दाखवा दात. कामाची guarantee?
Full guarantee.
Full guarantee.
हो.
जोडीची किंमत काय लावली?
बोला हो. सांगितले ना 65,000.
याची किती आहे? 65च आहे का त्याची?
हो, ते तिकडचे 75,000.
75,000.
हो, जुपेची फुल गॅरंटी.
रुपयाची फुल गॅरंटी आहे का?
हो, गाडी वखर बडवून नांगराला जुपेची गॅरंटी.
कितीला मागितली आहे?
ते 32ला मागली.
32ले. दाताला कशी आहे?
चांगलं आहे ना?
दाताला कशी आहे?
शेला नाही.
शेलाने. कामाची गॅरंटी कशी आहे?
सगळं गॅरंटी फुल. ले रे क्या? अरे
ऐसे
नहीं
के माला नहीं हो रहा।
सब होता माले तू असं ते आईने मारे येणार तर काय ना ते पूछतो सही जरा दादा
पैसा बोलेगा काय को लेंगे भाई? नहीं ना, नहीं देने का।
चल बोल तो क्या है फिर?
बोल तू दो बात का हिसाब से बोल, मुझे का तू।
ऐसा नहीं ना, मजाक कर रहा हूँ मैं।
नहीं नहीं,
कितने का फिर?
अरे वो क्या बोल रहा, कम कम बोल रहा है, मैं कितने पे बेचूंगा फिर?
अरे अरे कितने जरा बोलना फिर बोल.
मालक क्या चीज है?
लाइन से
नहीं,
अब देख तेरा दिल तो हाँ बोल, एक ही बल पे बल ले रहा मैं हो रहा मैं. पूछ ले एक बार, पूछ ले मैं यार फिर आजा कुछ यार नहीं पूछ रहा मैं तो हाँ बोल. पूछ ले एक बार
बेटा तो आज मार्केट में खड़ा है, मैं इतना सब बच्चा था जब से मार्केट में
तू पूछ ले, तेरा सफेद हो गई, सब बात हो गई, एक बार पूछ ले तेरे हाँ होगा तो ले. मैं पूछ ले बस मैं लाइन से मांग रहा, साइड में मांग रहा, तू गलत नहीं मांग रहा.
लाइन से मैं मेरे साथ सही साठ वाला काम कर
एक क्या फायदा का उसमें, एक ही अच्छा है तेरा.
जो है वो समझ।
कोणाची धावण आहे भाऊ? धावण आहे का काय विक्रीला आहे? धावण आहे का? कोणाची आहे धावण?
याला 20 देऊन टाकू.
सुनील
सुनील तेरी, सुनील शांताराम
सुनील शांताराम चौधरी.
चौधरी
गाव कोणतं?
कुराड.
कुराड.
मागून दे, मागून दे, मागून दे.
होलसेल का सेल आहे?
शेल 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 नाही.
शेल आहे तर शेल.
या फिर जरा शेवटला ती
काढ आता बहीण आलं का काढा काढ आलं की.
अल्ला काढून घ्या बैल.
जोडीची किंमत काय लावली दादा?
हा 55
55 का? दाताला कशी आहे? करता का? दात दाखव भाऊ.
दादा
कामाची गॅरंटी सर्वी.
सर्वी कर.
<clears throat> कोणाला जर बैल जोडी लागली तर कधी भेटू शकते का तुमच्याकडे?
कधी कधी अर्ध्या रात्री या.
आणि जर कोणी व्हिडिओच्या माध्यमातून आलं तर 2-4 हजार रुपये कम होतील का?
5000 होतील, 5000.
5,000 कम होतील का? दादा तुमचा नंबर सांगून द्या.
45ला द्यायचे, चॅनलच्या मार्फत आलं तर 40ला देऊन टाकेल.
40ला देऊन टाकणार आहे का?
हो.
दादा तुमचा नंबर सांगा, तुमचं नाव सांगा.
9763184541.
तुमचं नाव दादा?
शिवाजी नाना चौधरी,
शिवाजी नाना चौधरी. गाव कोणतं?
कुराड.
कुराड. तर मित्रांनो, जर कधी कोणाला जोडी लागली, दादांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कधी येऊन त्यांना भेटू शकतात, कॉन्टॅक्ट करून जोडी घेऊ शकतात. भाऊ या जोडीची किंमत काय लावली?
सांग रे मामा.
दिली गेली का?
51 51.
51,000 का?
हा
सांगायला 51 आणि द्यायला 40.
40. हा चॅनल मार्फत दे.
बापरे. हा ना, चॅनल आहे ना ते. यांचे फक्त 51 यांचे बी.
यांचे 51,000 का?
यांचे 51.
कामाची गॅरंटी सर्व आहे ना?
सगळी गॅरंटी.
हो, सर्व गॅरंटी देतात मित्रांनो.
रुपया बी बेनं द्यायचं नाही, घरून आणून पैसे द्यायचे.
हां, असं आहे का? तर मित्रांनो, दादांचा नंबर दिलेला आहे, कधी या जोडी भेटून जाणार तुम्हाला. एक नंबर क्वालिटीचे बैल आहे दादांकडे पण, तुम्ही बघू शकता.
दाताला सहा सहा आहे.
दाताला सहा आहे.
हो त्या फुलला चाल चाल ये पटकन. चॅनल मार्फत चॅनल पण सौदा कर ये पटकन.
हा, चला बोला.
दाव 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 रे भाऊ.
हवा हवा
याचे दाव रे भाऊ.
हवा
कसं आहे
यानंतर जातच आहे ना कसं आहे म्हणे. काय बी कोणता करू तुम्ही का पैका माणसं आहे का तुम्ही?
बोल रे बोल रे. बोला काढा नोट तुम्ही.
चला काढा नोट.
55.
55,000. बोला कवडे घेता?
बोला काढा ना नोट काढा तुम्ही.
असं काय
अरे नुसते मागा रात्री 30.
30 तो मग तोच घेतो.
51,000 घे. बोल. हा घेतो का उडत ते?
घ्यायचं बोला.
अरे सांगत ना म्हणजे
युट्यूबला फेमस हो जान तुम्ही बी.
अरे दादा
युट्यूब चालू आहे का?
हा, युट्यूबला फेमस हो जान.
आहे का?
30 न 35 रुपयाने भेटेल का? बोला.
मागून घ्या फक्त, घेऊ नका वाटलं पण
असं आहे का?
हा
मागून घ्या.
जाय 35 पुरा शब्द
हा 35,000च्या बैला 35 ते घेणार ना ते बैल 35 ने.
हो का ते जाऊ दे ते.
द्यायचं सांगा तुम्ही.
हा हा
आणि चाल हे घे, ते 48 घे. चाल बोल मला जाऊन.
अरे थांब, 48 खोटे इकडे एक मिनिट.
बोल. हा चाल बोल.
45 घ्या, केवढे घेता बोला फक्त. मारदावाली गंमत.
फक्त घेणार पाहिजे.
हा युट्यूबले
हा घेणार पाहिजे फक्त.
हा
अरे 2 कम आणि 3 कम देणार रे. हा पहिले घ्या
घेता केवढ्याले?
हा नाही का?
फक्त, फक्त पहिले घे.
फक्त देणं आहे.
अरे 38 40 कुठे भेटतील?
दे बावना शब्दाला मागे
नाही रे.
किती दिले दादा?
भाऊ फक्त 38 ला दिले, चॅनल पेक्षा 2000 कमी दिले.
38ले दिलेत का? असं आहे का?
हा
38चे का दादा?
नाव सांगा तुमचं.
दादा कितीला घेतली जोडी?
जोडे घेतली 38ची.
38ची का? तुमचं गाव कोणतं?
मोवाडी.
मोहाडी का?
हो.
व्यवहार कसा?
व्यवहार आता 38,000 झाला म्हणजे आमने चालायचं पाया देऊ ना त्याच्या घर.
असं आहे का?
हा हा त्या चालायचं पाया देऊ ना.
उधार आहे का?
देतीन
मग पडले घेऊ नका अजून बी.
20 द्या, 20 दादा
हा
हा काय घ्या?
20 द्या.
अरे आम्हाला बी देणं घेणं राहतं.
असं करा तुम्ही 18 द्या, 20 राहतील तुमच्याकडे.
हा तसं करा.
18 द्या. ते 500 टाकले तिथं ना.
किती झाले दादा?
नाही ते 20 10 500 झालं.
हा मग
500 टाकले बुवा असं.
कितला जात त्या?
7.5 द्या तुम्ही अजून.
म्हणजे 38 जात का?
38 भाऊच्या शब्दाला देऊन टाकले.
तुमच्या तुमचा सौदा करून घेता, आम्हाला बोलू दे ना तुम्ही. हा मस्त युट्यूब, मस्त युट्यूब करून घेतलं
आता तर सामने
अरे त्या बैलामध्ये
का?
हे 2000 कमी इथले युट्यूब साठी फक्त
रुपया बी नाही पाहिजे, फक्त युकून मोकळा मध्ये.
ते टाकले म्हणून दे नाही ते
नावाला पाहिजे.
हा
आता.
युट्यूबला 2000 कमी इथले.
हा 2000 कमी.
कमी ऐकले. हा
चाल कोणते घेतोय हे युट्यूबला वाटतं तुम्ही. चाल ये इकडे,
हा झाले 11 ना.
ये इकडे.
तुमचे जास्त बियाणे तो वापिस भेटेल, त्याचं बी टेन्शन नका घ्या.
पैशाचा काही टेन्शन घ्या हो.
हा या माणसं आहे मग काय आहे?
बस रे बाबा, भावना सोन्या.
तुम्ही मला सांगा पैशाची किंमत आहे का?
20,000 तुमच्याकडे बाकी झाले.
तर मित्रांनो, दादांचा व्यवहार एकदम छान वाटला मला.
देऊ नको, फक्त मान कमी जास्त हे घे मग.
तुम्ही बी तर त्यातले काय
आहे पण.